मित्रांनो, येत्या 18 मे 2024ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या सर्वात यशस्वी सिरियलला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले पॉईंट्स होते ज्यामुळे ही सिरियल एवढी हिट ठरली होती. चला तर इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. या सिरियलला हिट ठरवणारा पहिला पॉईंट आहे सिरियलची कथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहानपणापासून ते मृत्यूपर्यंतच्या संघर्षमय जीवनावर आधारित ही कथा समस्त भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांकडून पसंत केली गेली होती आणि त्यामुळे सिरियलची कथा हा सिरियलचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, सागर देशमुख यांनी या सिरियलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची तर शिवानी रंगोले यांनी या सिरियलमध्ये रमाबाई आंबेडकर यांची भूमिका साकारली होती. मित्रांनो, सागर देशमुख आणि शिवानी रंगोले यांनी या सिरियलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर यांच्या भूमिका अगदी चांगल्या प्रकारे साकारल्या होत्या, ज्यामुळेच खरेखुरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर आपल्यासमोर आले आहेत असा भास होतो. त्यामुळे सिरियलची कास्टिंग हा सिरियलचा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, या सिरियलमधील शूटिंग लोकेशन जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर, त्यांनी शिक्षण घेतलेली शाळा, कॉलेज तसेच नोकरी आणि सत्याग्रह केलेली ठिकाणे 2019-20चं भान ठेवून अगदी चांगल्या प्रकारे दर्शवण्यात आली होती. मित्रांनो, आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे यांनी शीर्षक गीत माझा भीमराया बनवलं होतं, जे की प्रचंड गाजलं होतं. या गीतामुळे जवळजवळ सर्वच बाबासाहेबांचे समर्थक या सिरियलकडे वळले होते. त्यामुळे सिरियलचं शीर्षक गीत हा सिरियलचा चौथा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, अमृत गायकवाडने या मालिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहानपणची तर मृण्मयी सुपलने रमाबाई आंबेडकर यांच्या लहानपणची भूमिका साकारली होती. अमृत आणि मृण्मयी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर यांच्या लहानपणीची भूमिका अगदी चांगल्या प्रकारे साकारली होती. यांनीच नाही तर इतर सपोर्टिंग कास्टने सुद्धा आपापल्या भूमिका अगदी चांगल्या प्रकारे साकारल्या होत्या. त्यामुळे सपोर्टिंग कास्ट हा पाचवा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून 18 मे 2019ला प्रदर्शित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सिरियलबद्दल एक गोष्ट सांगायची झाली तर ही सिरियल जरी चांगदेव भगवानराव खैरमोड यांच्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या चरित्र ग्रंथावर आधारित असली तरी सिरियल बनवण्यासाठी मराठी, हिंदी, इंग्रजी आदी भाषांमधील 800पेक्षा अधिक ग्रंथपुस्तकांचा धांडोळा घेतला गेला होता. तसेच आदर्श आणि उत्कर्ष यांनी या सिरियलच्या शीर्षगीताचा बराच अभ्यास आणि वाचन करून शब्द लिहिले होते. त्यामुळे त्या सिरियलमागे लेखक आणि दिग्दर्शक यांनी घेतलेली मेहनत हा देखील सिरियलचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. मित्रांनो, 18 मेला या सिरियलला 5 वर्षे पूर्ण होत आहेत. तर मित्रांनो, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा ही सिरियल पाहिली होती का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय भीम.